नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आत्ताच्या क्षणाचे धक्कादायक अपडेट्स आपण घेत आहोत. बदलापूरवरून मुरबाडला जाणारी जी बस आहे त्या बस चालकावरती हल्ला करण्यात आलेला आहे आणि हा हल्ला कुऱ्हाडीने करण्यात आलेला आहे अशी माहिती आपल्याला समोर येते. आता सध्या आपण पोलीस स्थानकाजवळ आहोत. बदलापूर पश्चिमच्या याच ठिकाणी जे आहे एफ आय आर सध्या कंडक्टर आणि बस चालक जे आहे त्यांच्याकडून दाखल करण्यात येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपण जे नेमका हा प्रकार काय घडला ती माहिती जी घेणार आहोत. आपण आता बघत आहात मुरबाडची बस आहे आणि हीच बस आता थोड्या वेळापूर्वी जी आहे बदलापूरवरून मुरबाडच्या दिशेने प्रवाशांसह जे रवाना झालेली होती आणि त्याच दरम्यान हा प्रकार घडला. नो पार्किंग मध्ये एक गाडी लावलेली होती आणि मुरबाडची बस ज्या वेळेला बदलापूरवरून बस स्थानकावरून निघाली त्यावेळेला या बस चालकाने जे फक्त हॉर्न दिला आणि फक्त हॉर्न दिला याच कारणामुळे जे काही पुढचं वाहन होतं तिथे दोन व्यक्ती होते, दोन इसम होते असं सांगण्यात येतंय. त्यांना राग आला आणि त्यानंतर त्यांनी जे आहे पहिले तर बसचा पाठलाग केला आणि पाठलाग करत असताना बस चालकावरती जे आहे हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला. एकदा त्यांना स्टेशन जवळ त्यांनी अडवलं, त्या ठिकाणी देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दुसरी जी माहिती मिळते ती म्हणजे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही स्मारक आहे त्या ठिकाणी देखील हा हल्ला जो आहे त्याच्या जवळपास हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. एक जण जो आहे तो ड्रायव्हिंग सीट साईडनी आला आणि दुसरा इसम जो आहे तो ज्या ठिकाणावरून प्रवासी चढतात त्या ठिकाणावरून आला आणि दोन्ही साईडनी जो ड्रायव्हर आहे, चालक आहे, त्याला त्यांनी ब्लॉक केलं आणि तिथे त्याला पहिले हातापायाने मारायला सुरुवात केली. नंतर जे आहे त्याला कुऱ्हाडसारखं त्यांच्या हातात काहीतरी होतं दोन इसमांच्या आणि त्यांनी त्याच्यानी सुद्धा त्यांच्यावरती हल्ला केल्याची माहिती समोर येते. मात्र यामध्ये आपण जर बघत असाल तर बस चालक जो आहे तो सुरक्षित आहे, तर परंतु खूप मोठी हानी जी आहे या ठिकाणी घडता घडता राहिलेली आहे. जीवित हानी सुद्धा या ठिकाणी होऊ शकत होती आणि दिवसा ढवळ्या हा प्रकार जो आहे तो घडलाय. ते दोन इसम कोण होते याची देखील आता जी आहे माहिती बदलापूर पश्चिमचे पोलीस जे आहे त्यांच्या माध्यमातून तपास सध्या सुरू झालेला आहे. पण या सर्व गोष्टी होत का आहेत, गुन्हा जो आहे गुन्हेगारीला एवढा वाव का मिळतो, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. ज्या वेळेला हा सर्व काही सदर प्रकार घडला त्यावेळेला बस जी आहे ती प्रवाशांनी भरलेली होती आणि ह्या सर्व प्रकार अडवण्यासाठी बसमधील जे काही प्रवासी आहेत ते पुढे आले आणि त्या प्रवाशांनी मदत केली बस चालकाला या हल्ल्यामधून सोडवण्यासाठी. त्या ते जे काही दोन इसम होते त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाडसारखं एक शस्त्र होतं असं सांगण्यात येत आहे आणि त्याच्याने त्यांनी वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र जे काही प्रवासी होते त्यांनी प्रयत्न केले आणि ते जे दोन इसम होते त्यांना त्या ठिकाणाहून पळवून लावलं, नाहीतर खूप मोठी हानी जी आहे या ठिकाणी त्या बस चालकाला सुद्धा होऊ शकत होती. आता आपण बघत असाल बदलापूर पश्चिम पोलीस स्थानक याच ठिकाणी आहे आणि इथे आता सध्या जे काही ड्रायव्हर आहेत, बस चालक आहे मुरबाडचे, मुरबाड बसचे, ते आता सध्या एफ आय आर या सदर संदर्भात जे आहे दाखल करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. परंतु जर दिवसाढवळ्या असे काही हल्ला जो आहे बस चालकावर होत असेल तर कुठेतरी सुरक्षेचा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तुम्हाला काय वाटतं तेही नक्कीच सांगा. याच दरम्यान जर काही मोठी घटना घडली असती, दुर्दैवी घटना घडली असती तर एवढ्या सर्व काही जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांसोबतच बस चालकाचा देखील जीव जो आहे तो धोक्यात येऊ शकत होता. मग आता या सदर संपूर्ण जो काही प्रकार घडला आहे त्याच्यावरती चौकशी केली जाईल का? जर ठिकठिकाणी काही सीसीटीव्ही कॅमेराज असतील तर त्या कॅमेराजमध्ये जो काही हल्ला बस चालकावर झालेला आहे तो रेकॉर्ड झाला असेल, मात्र सीसीटीव्ही कॅमेराज आहेत की नाही आणि ते असतील तर ते चालू आहे की नाही हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. आता बस जी आहे ती इथेच आहे सध्या आपण बघत आहात आणि बसला काही तोडफोड झालेली आपल्याला बघायला मिळत नाही. मात्र फक्त जे शाब्दिक वाद झाले प्रवास जे काही नॉन नो पार्किंग मध्ये ज्यांनी गाडी लावली होती त्या दोन इसमांमध्ये आणि बस चालकामध्ये या शाब्दिक वाचावरूनच फक्त जे आहे ही घटना घडली असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु मग आता याच्या मागे ते जे काही नॉन पार्किंग मध्ये वाहन होते त्यांचे काही दुसरं काही त्यांना काही त्रास होता का बस चालकाचा किंवा नेमकं काय प्रकरण होतं हे बघणं गरजेचं ठरणार आहे. याच्या संदर्भात आता बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंदवला जातो आहे. पुढची जी काही चौकशी असेल ती केली जाणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच उद्या. मात्र आता पुन्हा एकदा सुरक्षेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय आणि या संदर्भात बदलापूर पश्चिम असू द्या, बदलापूर पूर्व असू द्या, पोलीस स्थानक काय तपास करतील हे बघणं जे आहे गरजेचं ठरणार आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.